श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर महाशिवरात्रीपासून या राशीचे सुरू होणार आहेत चांगले दिवस. 300 वर्षांनी शुभयोग जुळून आल्याने महादेवाच्या कृपेने मिळू शकते अपार धन. आता आपण पाहूयात त्या कोणत्या राशी आहेत आणि महाशिवरात्रीला त्या राशींना नेमके काय प्राप्त होणार आहे. महाशिवरात्री हा हिंदूचा प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्री हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. महाशिवरात्री हा भगवान शंकराच्या पूजा विधीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. यंदा 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्री साजरी होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अत्यंत शुभयोग निर्माण होत आहे. असा अद्भुत योग तब्बल 300 वर्षांनी निर्माण होत असल्याचे ज्योतिषशास्त्रातून समोर आले आहे. हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी 4:45 पासून संपूर्ण दिवस शिवयोग राहणार आहे. तर सोबतच सकाळी 6:45 सर्वार्थ सिद्धी योग सुरू होणार आहे. हा शुभयोग 10:45 पर्यंत असेल. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या बाबतीतही शुभयोग घडून येत आहे. मकर राशीमध्ये मंगळ आणि चंद्राची युती, ज्यामुळे चंद्र मंगळ योग निर्माण होत आहे. तर दुसरीकडे कुंभ राशीमध्ये शुक्र, शनी आणि सूर्याच्या युतीने त्रिग्रही योग घडून येत आहे. तर मीन राशीमध्ये राहू आणि बुधाची युती होत आहे. त्यामुळे या शुभ संयोगामुळे महाशिवरात्रीच्या शुभ पर्वापासून काही राशीचे चांगले दिवस सुरू होण्याची शक्यता आहे. कोणत्या राशीवर शंकराची कृपा बरसणार आहे तर आपण त्याचबद्दल जाणून घेऊयात. त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. मेष राशीच्या लोकांवर भगवान शंकराची विशेष कृपा राहू शकते. अडकलेली कामे चांगल्या पद्धतीने मार्गी लागू शकतात. शंकराच्या कृपेने अडकलेले पैसे या काळात परत मिळू शकतात. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना नोकरीच्या संधी मिळू शकतात. मिथुन राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्री खूप शुभ ठरू शकते. या राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात मालमत्ता खरेदीचे शुभयोग जुळून येऊ शकतात. गुंतवणुकीतून मोठा नफा मिळू शकतो. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. सिंह राशीच्या लोकांवर भगवान शंकराची कृपा राहू शकते. या काळात विशेष लाभ मिळू शकतो. व्यापारामध्ये आणि व्यवहारामध्ये मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. कुटुंबातील वातावरण उत्साही राहण्याची देखील शक्यता आहे.
तर अशा प्रकारे महाशिवरात्रीला कोणत्या राशींचे शुभयोग जुळून येणार आहेत त्याबद्दल जाणून घेतलेली माहिती आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.